रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका करावा जा लागेल दादा आपला विजय झालेला आहे सगळ्यांना चपराक दिलेली आहे मोठा असा विजय झालेला आहे काय सांगणार आज जे माझा विजय झाला त्याच्या मला मोठी खुशी माझ्याबरोबर जे लोक होते विजू दादा असेल गणेश दादा असेल चंदू भैया असेल आणि ते जे पूर्ण टीम होते त्या टीमने मला मदत केली माझ्याबरोबर जे सामान्य कार्यकर्ता होते आणि त्या कार्यकर्त्याने मोठी मदत करून मला निवडून दिलं या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब त्यांनी माझ्यावर विश्वास नये विश्वास नये माझ्यावर मी आमदार असताना मला दुसऱ्या वेळा तिकीट दिली मी तेव्हा बोललो होतो साहेब मी एक आमदार आहे आणि मला तो मी त्यांनी पोस्ट सांगितलं होतं पस्तीस वर्षाची जे घाण आहे ते तू साफ करू शकतो आणि आज मला आनंद आहे मुख्यमंत्री साहेबने जे सांगितले ते घाण साफ करून दिली त्याच्याबरोबर या माझ्या मध्ये जे खासदार होते त्यांच्यासाठी मी रात्री राबलो होतो आणि ते सुद्धा माझ्या विरोधमध्ये बंडोखरी करून आली होती नंदुरबारचं पार्सल होतं आम्ही नंदुरबारमध्ये पाठवून दिला आहे ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांच्या मी अभिनंदन करतो त्याच्यामध्ये लाडकी बहीण असेल अंगणवाडी ताई असेल माझा रोजगार सेवक असेल किंवा ऑपरेटर असेल पोलीस पाटील असेल किंवा रेशन दुकानदार असेल हे जे एवढे घटक होते हे मधून सगळे माझ्या काम करत होते कारण माझ्या मागे मोठे नेते नाही होते पण माझ्या मागे जे सामान्य पब्लिक होते आणि त्याच्या विजय माझ्या विजय नाही जो पस्तीस वर्षामध्ये ज्या हे होतं त्याच्या आणि तर एक बाजूने जे पैशांची घुमून होती माझी खासदार हिना गाव तिला पैशांची घुर्मी होती ते घुर्मी या सामान्य लोकांनी जिरवून दिली आहे म्हणून मला खुशी आहे कारण मी सामान्य आहे आणि सामान्य माणसामध्ये मी राहणार आहे म्हणून मला जे मतदान दिलं माझे जे आज विजय आहे ते या सामान्य माणसांचा विजय आहे मी माझ्याने मानत ज्या लोकांनी माझ्यासाठी रात्री दिवस जे माझे कार्यकर्ता मला खांदाला खांद एक असं वाटतो की जेव्हा दोन हजार एकोणीस मध्ये मी उभं होतो तेव्हा सुद्धा काही बोंडखोर जे भारतीय जनता पार्टीचे बोंडखोर आहे त्याने तेव्हाही माझ्याशी गद्दारी केली मी पंधराशो मताने पडलो होतो आता हे દોન તીન લોક સોડ્યા નરે ભારતીય જનતા પાર્ટી જે કઈ લોક હો અને હૈના ગાળી બરાબર ફિર લે પૈસે આ પૈસે ટાકુર નિવડન સ્વપ્ન હોત પણ સામાન્ય ધડગાંવ અકલવાનતાને દાખવૈ ગે દાદા અને તેમણે ટીમ હેઠળને એકદમ ઇમાનદારીને કામ કરૈયા હોને જે અમારા ડિસિજન દિલ્લા ડિસિજન વ आणि त्याच्यावर आम्ही खरं उतरलो आणि खरं उतरल्यानंतर नंतर या पब्लिकने मला मोठा आशीर्वाद दिला आहे म्हणून धडगाव अक्कलकुवाच्या जे जेवढी पब्लिक आहे त्यांच्या कितीही कौतुक केलं तर मला वाटतो मी कमी आहे म्हणून हा विजय माझ्या नाही माझे जे सामान्य जनताचे आहे असं मला वाटतं काय काय काम करे आजपर्यंत जे पस्तीस आज वर्षामध्ये केसी पाडवीने काही काम केलं नाही किंवा हिना गावीत खासदार राहून काही काम केलं या दोघांनाही सांगितलं होतं फार्म भरल्यानंतर आम्हाला विकास आहे पस्तीस वर्षात त्याने काय केलं नाही हिना गावातला दहा वर्ष केंद्रामध्ये होती एक चांगले हुशियार होते असं सांगत होतं पण तिने हे काय केलं नाही ते काम मी करणार जे जे आज विचार करा माझ्या या धडका अक्कलको तालुकामध्ये पंच्याहत्तर वर्षामध्ये शहात्तर वर्षामध्ये अजून आम्हाला रस्ते नाही पाणी नाही मी सरकार महायुतीच्याच बनणार आहे शिंदे साहेबच मुख्यमंत्री बनणार आणि इथे येऊन साहेब सुद्धा सांगून गेले जे जे तुमच्याकडे जे मागणी असेल ते मी पूर्ण करेन आणि म्हणून मी मागण्यामध्ये कमी नाही मी तुम्हाला एक सांगतो मी झोपणारा आमदार नाही ते मी या अडीच वर्षात दाखवून दिलाय मी मागून आणेन माझ्या भागात काय पाहिजे पाणी पाहिजे रस्ता पाहिजे वीज पाहिजे आजपर्यंत तुम्ही बघत आहे तुम्ही चॅनेलवर दाखवता बॉम्बो अँब्युलन्स हे जे आहे हे मी बंद करेन कारण माझं कामच आहे माझ्या सेवा करण्यात माझा धर्म आहे का माझ्या या समाजासाठी या धडगाव मध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे जे माझ्याने चांगला करता येईल ते या करें। ले, वा, तो मी या जिल्ह्यासाठी करेल मुख्यमंत्री मी तर माझ्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना सांगणार कारण तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती तो जेव्हा सांगतो मी सामान्याचे आहे ते खरी गोष्ट आहे जेवढे निर्णय या एकनाथराव शिंदे साहेबने घेतले तेवढे आजपर्यंत महाराष्ट्राचा कोणताही मुख्यमंत्री झाला नाही म्हणून आमचे त्या हेच राहील का मुख्यमंत्री अजून एकनाथराव शिंदे साहेबच बनायला पाहिजे हेच आमचं अपेक्षा आहे तर सभेमध्ये आपल्याला मंत्रीपदाच्या दर्जा दिवस बघा मी काम करत राहिलो मी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ग्रामपंचायत मध्ये होतो आणि तेथे तिथे पासूनही पर्यंत आलो तर मुख्यमंत्री साहेबांनी जे सांगितलं आहे तर मी मंत्री बनू शकतो ना ते काय हे नाही मी बनणार आहे हे तुम्हाला सांगून देतो मी मंत्री बनून येईल